15 वर्ष, परंतु ह्या 15 वर्षामध्ये मी प्रामुख्याने ग्रामस्थांना एक विनंती करेन की सगळेच जण या 15 वर्षात या मी सांगतो या गोष्टीला भरले गेलेले आहेत की आमदार कसा असावा. मदन आप्पांनी त्यांच्या कार्यकाळात मंत्री असताना काय काम केले, आपण समाजातल्या आमदारांचं बघण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये त्यावेळेस आपल्याकडे दोन विभाग होते, शिरोळ विभाग वरती मदन आप्पांच्याकडे होता आणि खाली रामराजे आपल्याकडे होते. तर त्या काळचं जे धुमधरण आहे ते आप्पा कॅबिनेट मंत्री असताना आणि रामराजेंच्या पाठपुराव्यानुसार या धरणाची संकल्पना रवली गेली होती, पाणी आपल्या खंडाळा तालुक्याला आलेले, याची सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांना कल्पना देतो. त्यानंतर आमदारांनी काय करावं, आमदार म्हणजे काय करतो, तर आमदारांनी प्रत्यक्षपणे सर्व मतदार बंधू भगिनी आपल्या मतदार संघातले सर्व कार्यकर्ते यांना सांभाळून घ्यायचं असतं, तो कुठल्याही पक्षातला असू द्या किंवा नसू द्या. परंतु ह्या आमदारांनी काय केलं, मी माझ्या डोळ्यांनी किंवा आपल्या गावातल्या आता समाजात अख्ख्या तिन्ही ताई मतदारसंघात आम्ही पाहतोय की अख्ख्या 288 आमदारांमध्ये हा एकच आमदार असा असेल की ज्या आमदाराचे प्रत्येक गावामध्ये 2-2 3-3 गट आहेत. त्या हे जे आमदार आहेत हे स्वतःच्या सोयीसाठी ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल किंवा कारखान्याच्या निवडणुका असतील किंवा बँकेच्या निवडणुकीचे ठराव असेल, त्यावेळेस मात्र ते दोन्ही गट माझेच म्हणून स्वतःचा पाठिंबा घेऊन मोठं व्हायचं आणि गावातलं कुठलं काय कार्यक्रम असला किंवा काय असला तर एकाच गटाच्या बाजूने कल द्यायचा व एका गटाला नाराज करायचं, एका गटाच्या विरोधात दुसरा गट आणून बसवायचा. म्हणजेच या शब्दाचा अर्थ काय होतो ग्रामस्थांना की ह्या आमदारांनी आमदार म्हणून कधीही आमदाराची जी काम करण्याची पद्धत असते ते न बाळगता यांनी प्रत्यक्षपणे प्रत्येक ठिकाणी गट आणि तट याचंच राजकारण केलं आणि हे राजकारण माझ्या माहितीनुसार कुठल्याही आमदारांनी करायचं नसतं. एकदा निवडून आल्यानंतर त्या आमदारासाठी सर्व ग्रामस्थ, त्या मतदारसंघातले सर्व मतदार हे काम करण्यासाठी त्यांचं काम करण्यासाठी आमदार हा कटिबद्ध असतो. परंतु अरुणताईंनी 2012 साली त्या आपल्या ZP जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, त्यांना पवारसाहेबांनी 1.25 वर्षात अध्यक्ष करायचं म्हणून सांगितलं होतं, 1.25 वर्षच केलं, परंतु त्यांचं काम बघून पवारसाहेबांनी त्यांना परत 1.25 वर्ष वाढवून दिले. बरोबर ना ताई? का दिलं तर मदन आप्पांचा वारसा त्यांनी आम्हाला समाजातून समजतं, आम्ही माहिती घेताना फिरतो तेव्हा समजतं की ज्यावेळेस त्या ZP अध्यक्ष होऊन पहिल्यांदा ZPसाठी घरातून निघाल्या होत्या त्यावेळेस त्यांनी आप्पांच्या पायांचा चरणस्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वाकल्या व त्यांना आपण एकच आशीर्वाद दिला की तू आता जिथे जात आहेस त्या ठिकाणी जी तुझ्या खुर्चीवर आता बसणार आहे ती खुर्ची या सातारा जिल्ह्याच्या सर्वांची आहे.
यामध्ये तू कुठलाही भेदभाव करू नकोस, किंवा माझ्या पार्टीचा, तू त्या पार्टीचा, ह्यो या पार्टीचा. आणि सेम तसंच काम त्यांनी 1.25 वर्ष केलं. त्याची पोचपावती म्हणून शरद पवार साहेबांनी त्यांना 1.25 वर्ष काम वाढवून दिलं. म्हणजे असा उमेदवार, असा आमदार आपल्याला येणाऱ्या 2024 ते 2029 पर्यंत लाभणार आहे. तर मी या सगळ्या गोष्टी सांगत असताना त्या आमदारांनी काय केलं, ठराविकच त्यांचे जे कार्यकर्ते असतील तेच मोठे केले, सर्वसामान्य माणसाला कोणी मोठे केलेलं नाही. मग यासाठी माझं मत आहे की सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या भागाचा, आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊया. आणि ताई, मी तुम्हाला एक विनंती करतो आणि ताईकडून ही आशा बाळगतो की ताईंनी जसं काम 2012 साली केलं आप्पांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच ताई इथून पुढे महाविकास आघाडी धरून पूर्णपणे आपल्या मतदारसंघात काम करतील हे आम्हाला आशा आहे, कारण हा त्यांचा अनुभव आम्ही ऐकलेला आहे. त्यानुसारच आपण सर्वांनी ताई.